आपण ज्या ज्या काही सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्या सर्व मी नोट डाऊन केलेल्या आहेत. जसं की गणेश तलाव, राऊत राऊत तलाव यामध्ये आणि पांडे चौक, पिंपरखेड चौक आणि कुठं जिथं जिथं तुम्हाला आवश्यकता वाटेल याप्रमाणे तुम्हाला आम्ही सहकार्य करेन आणि तिथं ते जे काही लागेल व्यवस्था ती तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देईन. त्यानंतर समर्थ सुरेश रणगंधर्व प्रतिष्ठान बार्शी यांनी जो काही मुद्दा मांडलेला आहे कृत्रिम तलाव, तर कृत्रिम तलाव आपण मागच्या वर्षी पण पांडे चौक आणि यापूर्वी केलेलेच आहे. त्याप्रमाणे या ठिक यावर्षी पण आम्ही ते तुम्हाला ते उपलब्ध करून देईन. आणि राहिलं तुम्हाला जे सहकार्य आहे, सहकार्याची जी काय आमच्याकडून तुम्हाला सहकार्याची जी अपेक्षा आहे ती पण अपेक्षा आम्ही आमच्या साहेबाशी चर्चा करून ते तुम्हाला पूर्णपणे त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न करेन. यानंतर लातूर रोडला लाइटिंगची व्यवस्था आहे, ते पण आम्ही तुम्हाला तात्पुरती व्यवस्था करून देण्याचा प्रयत्न करेन.
ओपन झालेला आहे. तुम्ही ऑनलाईन परमिशनसाठी उद्यापासून अर्ज करायला चालू करा. काय होतं, तुम्ही उशिरा अर्ज करता आणि मग ती परमिशन द्यायला वेळ लागतो आणि मग सगळंच प्रॉब्लेम होऊन जातो. तर त्यासाठी तुम्ही लवकर अर्ज लवकर मिटिंग घेण्याचा उद्देश तोच आहे की लवकरात लवकर तुमच्या सगळ्या समस्या सोडवल्या जाव्यात आणि गणपती स्थापनेपासून विसर्जनापर्यंत जे काय परमिशन घेणे किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्याचा त्रास तुम्हाला नाही झाला पाहिजे. अतिशय उत्साहामध्ये तो उत्सव तुम्हाला साजरा करता आला पाहिजे. तर तुम्ही उद्यापासूनच परमिशनचे अर्ज ऑनलाईन करायचे आहेत. वेबसाईट आपला गणपती उत्सव मंडळाचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवर आम्ही वेबसाईट टाकू आणि तुम्हाला एक चार्ट पाठवू, म्हणजे त्याला फ्लो चार्ट म्हणतात, कशा पद्धतीनं तो अर्ज करायचा आहे आणि परमिशन घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे तुमचं काम सोपं होऊन जाईल. वेळेत अर्ज करा. नगरपालिकेची परवानगी घेणं आवश्यक आहे. एम एस सी बीचं सुद्धा तात्पुरतं वीज कनेक्शन घेणं आवश्यक आहे. ह्या सर्व गोष्टीची तुम्ही पूर्तता केली पाहिजे. गणपती स्थापन झाल्यानंतर गणपती मंडळात मंडळाच्या तिथं चोवीस तास स्वयंसेवक असायला पाहिजे, जेणेकरून त्या मूर्तीचं कधी कधी काय होतं, तुम्ही तिथं दिवा लावलेला असतो, अगरबत्ती लावलेली असते किंवा लाईटचं डेकोरेशन केलेलं असतं. कधी कधी शॉर्ट सर्किट होऊन झालं नाही तसं कधी, पण शक्यता नाकारता येत नाही. आपण सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. शॉर्ट सर्किट झालं किंवा ते दिवा पडला आणि आग लागली तर गैरसमज व्हायला नको, अनुचित प्रकार व्हायला नको. त्यासाठी चोवीस तास तिथं तुमचा सदस्य उपस्थित असणं गरजेचं आहे. प्रत्येक गणपती मंडळानं सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं पण आवश्यक आहे. सर्वजण सीसीटीव्ही कॅमेरे बसवा. तुमच्या तुमची वर्गणी भरपूर जमा होते. सीसीटीव्ही कॅमेरे खूप महाग नाहीत.
त्याचा ॲक्सेस मोबाईलवर सुद्धा मिळतो तुम्हाला. जर स्क्रीन नाही बसवणं झालं तरी मोबाईलवर ॲक्सेस ठेवून तुम्ही मोबाईलमध्ये चेक करू शकता. जर तिथं काय घटना घडली तर ते सीसीटीव्ही फुटेजेस आपल्याला उपयोगी पडणार आहेत. गणपती उत्सवाच्या ठिकाणी, मंडळाच्या ठिकाणी बरेच महिला आणि मुली दर्शनासाठी येत असतात, देखावे पाहण्यासाठी येत असतात, तर त्यांची छेड होणार छेडछाड होणार नाही यासाठी आमचं पथक तर असणारच, पण तुमचे काही स्वयंसेवक त्या ठिकाणी उपस्थित असणं गरजेचं आहे आणि ते स्वयंसेवक शुद्ध चारित्र्याचे असावेत, म्हणजे तुम्हाला माहिती असणार, तर ते चांगले दोघ जण तिथं ठेवावेत. आगमन आणि विसर्जन यावेळेस मिरवणूक जी काढतात त्यावेळेस आहे ना, जे वाद्य वाजवणार वाजवणार तुम्ही, तर त्याचे हायकोर्टाने जे नियम घालून दिलेले आहेत त्याचं उल्लंघन होणार नाही अशा पद्धतीने ते वाजवलं पाहिजे. आता बँजो संघटनेचे अध्यक्ष त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता की आमच्यासाठी काही नियमावली आहे का? निश्चितच तुमच्यासाठी नियमावली आहे आणि ही बऱ्याच वर्षापासून आहे. हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे सगळे गाईडलाईन्स आहेत, परिपत्रक आहेत, पेपरला येतं, टीव्हीला येतं, सगळीकडे येतं. तुम्हाला तुमचा बँजो आणि डीजे मिरवणुकीत लावण्यासाठी अडचण नाही, तुम्हाला नकार नाही, पण पण हा खूप महत्त्वाचा आहे. पण हायकोर्टानं जे गाईडलाईन्स, सुप्रीम कोर्टानं ज्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत आवाजाच्या मर्यादेच्या, तर त्या मर्यादेचं पालन झालं पाहिजे. त्या मर्यादेचं पालन नाही झालं तर आमच्याकडे नॉईज लेवल मीटर आहे, त्या मीटरनं रिडिंग घेऊन आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करणार, तुमचं डीजे आणि बँजो जप्त होणार. तर तुम्ही आवाज हा बारीक ठेवला पाहिजे. त्याचप्रमाणे बरेच जण बरेचदा आपण पाहतो, पेपरला पण तुम्ही वाचता की मोठ्या आवाजामुळे काय झालंय की हार्ट अटॅक आलेला आहे किंवा वृद्ध माणसाला त्रास झाला आहे आणि त्याच्यामध्ये त्याला जीव गमवावा लागलेला आहे. तर निश्चित त्यावेळेस ना तीनशे चार म्हणजे जुनं तीनशे चार सदोष मनुष्यवधाचा गुन्हा आम्ही दाखल करणार आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार. कारण आपल्या बार्शी शहरामध्ये पाहताय तुम्ही बऱ्याच ठिकाणी शाळा कॉलेज आहेत, बाहेरगावचे विद्यार्थी वसतिगृहामध्ये रूम करून राहतात. त्याचप्रमाणे इथं हॉस्पिटल खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि सगळे हॉस्पिटल कसे क्रिटिकल केअरवाले आहेत, म्हणजे हार्टचे आहेत, ब्रेनचे आहेत, सगळे सगळ्या प्रकारचे हॉस्पिटल या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी ॲडमिट असणारा व्यक्ती हा क्रिटिकल कंडिशनमध्येच असतो आणि ह्या आवाजानं जर त्यांना काय प्रॉब्लेम झाला तर मग तुमची वाट लागली म्हणून समजा. सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, प्रशासन सगळेजण ह्या बाबतीत अतिशय म्हणजे सक्त भूमिकेमध्ये आहेत, जागरूक आहेत. तुम्हाला सण उत्सव साजरा करण्याबद्दल आमचे अजिबात अडथळा नाही, उलट तुमच्या सोयीसाठीच ही मीटिंग आयोजित केलेली आहे. ह्या मीटिंगमध्ये तुम्हाला तुमच्या अडचणी दूर करण्यासाठीच आम्ही इथं सर्व प्रशासन इथं एकत्र आलेलो आहोत. पण हे जे ध्वनीचं जे आहे ना, ध्वनी तीव्रतेची मर्यादा त्याचं पालन केलंच पाहिजे. तुम्ही विचार करा, जोपर्यंत आपल्या स्वतःवर येत नाही ना, आपण रोज रस्त्यानं पाहतो ऍक्सिडेंट झालेले, आपल्याला काय वाटत नाही, अरे झाला, पडला, पिला होता किंवा त्याची चूक नव्हती, त्याला धडक बसली, त्याचा हात मोडला, पाय मोडला, जीव गेला, आपण चर्चा करतो. पण अशी गोष्ट आपल्या जवळच्या कोणा बाबतीत जर घडली तर त्याचं गांभीर्य आपल्या लक्षात येतं आणि खूप हळूहळू व्यक्त होते त्यावेळेस. आलं लक्षात? तर ह्या डीजेचं आणि डॉल्बीचं सुद्धा तेच आहे की आवाजानं आपल्या घरातल्या पैकी आपल्या कुणाच्या एखाद्या बहिरेपणा आला किंवा अंधत्व आलं, लेझर लाईट लेझर लाईट सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लावतात. लेझर लाईट अतिशय घातक आहे. आपला आपल्या शरीरामध्ये रेटिना नावाचा डोळ्याचा एक पडदा असतो, रेटिना, तो रिप्लेस होत नाही, त्याच्या म्हणजे त्याला काहीच उपचार करता येत नाही. त्या रेटिना जर डॅमेज झाला तर अंधत्व येतं. तर लेझर लाईटमुळे काय होतं, तो कांद्याच्या पापुद्र्यासारखा पातळ पडदा असतो तो, आणि ह्या लेझर लाईटमुळं लाईटमुळं आपलं डोळं एक प्रकारचं भिंग असतं आणि त्याच्यातून ते रेटिनावर जर प्रकाश पडला, तुम्ही लहानपणी बघितलं असेल भिंग असं उन्हामध्ये धरून कागदावर असं कागद जाळलाय का नाही, सगळ्यांनी जाळला असेल शाळेमध्ये असताना, तर तसं तो प्रकाश किरण आपल्या रेटिनावर एकत्र होतात आणि आपला पडदा जळतो आणि त्यामुळं अंधुक दिसणे, अंधत्व येणे असे दुर्घटना घडतात. काय लेझर लाईट लावून तुम तुम्ही तुमची कर्तृत्वाची लाईट लावा ना, ही डुप्लिकेट लेझर लाईट लावण्यात काय मजा आहे, कशामुळे लावताय तुम्ही? बरं, त्या मंडळामध्ये लेझर लाईटच्या पाठीमागे नाचणारे कोण असतात? तुमचेच भाऊबंद असतात, तुमचे बहीण असते, आई असते, भाऊ असतो, वडील असतात, तुमच्या गल्लीतलेच लोक असतात, त्यांनाच अंधत्व येणार आहे, त्यांनाच बहिरेपणा येणार आहे. हे तुम्हाला लक्षात येत नाही का? म्हणजे आपण ज्यासाठी हा उत्सव साजरा करतोय आनंदासाठी, पण तुमच्या ह्या अशा वागण्यामुळं, लेझर लाईट आणि डॉल्बीचा मोठा आवाज करण्यामुळं तुमच्याच कुटुंबातल्या सदस्यांना ह्याचे दुष्परिणाम होणार आहेत. तुम्हाला वाटत असेल आता त्याचे दुष्परिणाम दिसणार नाही, पण चाळीस पंचेचाळीस वर्षामध्येच त्याची दृष्टी जाणार आहे, चाळीस पंचेचाळीस वर्षामध्येच त्याला ऐकायला कमी येणार आहे. आणि एखादा जर हृदयाचा पेशंट असेल, आता हृदय शरीराच्या आतमध्ये असतं, त्याला काय व्याधी आहे, त्याला काय आजार आहे हे वरून काय दिसत नाही. आजकाल बघता तुम्ही एकोणीस वर्ष, वीस वर्ष, बावीस वर्षाच्या तरुणांना सुद्धा हार्ट अटॅकचे झटके येत आहेत. मग असं एखादं जर हृदय कमकुवत असेल आणि त्यात जर तुम्ही मोठ्या आवाजानं वाजवलं, नक्कीच त्याला अटॅक येऊन तो जागेवर त्याचा जीव जाणार आहे. म्हणजे तुम्ही लेझर आणि डॉल्बी लावून तुम्ही सर्वसामान्य म्हणजे तुमच्याच मित्र बांधवांच्या नातेवाईकांच्या जीवाशी खेळत आहे, याचं तुम्हाला गांभीर्य वाटत नाही का? आम्ही वारंवार तुम्हाला सांगतो, कशासाठी सांगतो? आम्हाला काहीतरी वाटतंय म्हणून सांगतो ना. नियम आहे, कायदा आहे. सुप्रीम कोर्ट तर सर्वात म्हणजे बुद्धिमान जर कोण असेल देशामध्ये तर सुप्रीम कोर्टापेक्षा बुद्धिमान कोणी असू शकतं का? म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार करून निर्णय देणार. तर त्यांचे स्वतःचे गाईडलाईन्स आहेत की बाबा हे करू नका.
यावेळेस आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सायकर साहेब आणि आमची चर्चा झालेली आहे. यावेळेस आम्ही सक्त भूमिका घेणार आहोत. बिलकुल तुमचं ध्वनी तीव्रतेच्या मर्यादेचं उल्लंघन आम्ही खपवून घेणार नाही आणि ह्याचा प्रत्यय तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. मी इथं ठामपणे सांगतो, आज सर्वांच्या उपस्थितीत सांगतो. आम्ही नॉईस लेवल मीटर आहे, शांत एस ओ पी प्रमाणे आम्ही सगळी प्रोसेस पूर्ण करणार आणि जे त्याचं उल्लंघन करणार त्यांच्यावर आम्ही कारवाई करणार.
जे आता रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे जे पोल शिफ्ट झालेत तर ते आता स्ट्रीट लाईट बसवायच्या राहिले असतील तर ते आम्ही नगर अभियंता नगरपालिकेला सांगून ते तो प्रश्न मार्गी लावून देऊ. आणि दुसरा विषय आता गणपती ह्याच्या गणेश उत्सवासाठी सर्वांना एक विनंती आणि सूचना राहील की प्रत्येकाने आपलं म्हणजे अधिकृत कनेक्शन घ्यावं प्रत्येक मंडळाने आपल्या एम एस सी बीकडे अर्ज करून. आणि तिथे तुम्ही कनेक्शन घेतल्यानंतर तिथे एम सी बी किंवा ई एल सी बीचा वापर करावा, जेणेकरून शॉक वगैरे कोणाला लागणार नाही किंवा तिथे एखादी शॉर्ट सर्किट वगैरे झालं तर ते एम सी बी किंवा ई एल सी बी लगेच ट्रिप होईल आणि तिथला सप्लाय आपल्याला बंद होत आहे बंद होऊन जाईल. तसेच जे जॉईंटच्या वायर असतात, तुम्ही मंडळामध्ये वायरिंग वगैरे करायला तर तिथे जॉईंट असतील तशा वायरी वापरू नका, अखंड वापरा. जरी जॉईंट असतील तर ते व्यवस्थित चिकट टेप लावून व्यवस्थित त्याची एक सुरक्षा प्रत्येकाला घ्यावी लागेल. तसेच आपल्याला मंडळाचे जे तुम्ही जे जिथं हे करणार आहेत गणपती वगैरे बसवणार असाल तर ते लाईनपासून थोडे अंतर ठेवूनच आपला देखावा वगैरे ते करावं, ही सर्वांना विनंती राहील. सर्वांना तात्पुरते म्हणजे टेम्पररी कनेक्शन भेटेल. तुम्ही एम एस सी बीकडे अर्ज केला तर तुम्हाला एका दिवसात कनेक्शन मिळून जाईल. सिंगल विंडो आहे, तुम्ही ऑफिसमध्ये येऊन अर्ज करा. तुमच्या मंडळाचं काही रजिस्ट्रेशन वगैरे नंबर असेल आणि नगरपालिकेची किंवा पोलीस स्टेशनचे तुम्ही जर घेतले असेल परवानगी ते पत्र दिलं तरी त्यावर सुद्धा देता येईल.
जे चॅरिटेबल आहेत चॅरिटेबल नाहीत अशा मंडळांना, जे चॅरिटेबल आहे आणि जे चॅरिटेबल नाही अशा मंडळांना कसं कनेक्शन देणार आणि आकारणी कशी करणार?
नाही नाही, आकारणी तुमच्या आता आपली घरगुती प्रमाणेच राहते सर्वांना. टेम्पररी कनेक्शनचे वीज दर वेगळे राहतात सगळे.
आता त्याला मग संस्था किंवा गणेश मंडळ रजिस्टर असावं असं काय त्याला तुमच्याकडे धोरण आहे का?
हां, काय म्हटलं?
की चॅरिटेबल संस्थेचे काही गणेश मंडळ असतात रजिस्टर, नॉन रजिस्टर, किंवा आपण म्हणजे गणेश मंडळ आहे म्हणून आम्ही एकत्र येऊन करतो, त्यांना तर आहे का असं लागू?
हां हां
तुम्ही देणार का?
हां देणार ना कनेक्शन, पण तुम्ही परमिशन वगैरे घ्यायला. हो,
तुमचा तर ते रजिस्टर असा उल्लेख आला म्हणून विचारलं.
नाही नाही, नगरपालिकेची वगैरे परमिशन घेतली असेल तर कागद जोडला तरी चालेल.
हां, ठीक.